आपल्या चॅनलवरती सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर महाशिवरात्र 8 मार्चला आहे, शुक्रवार आहे त्या दिवशी. तर महाशिवरात्रीच्या दिवशी काही उपाय जर आपण आपल्या घरातल्यांसाठी, घरातल्या सदस्यांसाठी, आपल्या घरासाठी केले तर नक्कीच त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला होतो आणि महादेवांचा अखंड आशीर्वाद आपल्या घराला मिळतो, आपल्या कुटुंबाला मिळतो. त्याशिवाय असा एक मी तुम्हाला उपाय सांगणार आहे जो आपल्याला महाशिवरात्रीच्या रात्री करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत करू शकता. अत्यंत सोपा उपाय आहे. वर्षातनं फक्त एकदा करण्याचा हा उपाय आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातली संकटे म्हणा किंवा अडचणी असतात किंवा एक नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये बसलेली असते आणि ही जी नकारात्मक ऊर्जा आहे ते आपले कुठलंच काम जे आहे ते यशस्वीरित्या पार पडून देत नाही. कामामध्ये सतत काहीतरी विघ्न येतात, अडचणी येतात, हातातोंडाशी येणारं काम आपलं अडकतं. बऱ्याच वेळेला असं होतं. घरामध्ये सतत आजारपण असतं किंवा मुलांना नोकरी लागत नाही, त्यांची लग्न जमत नाही आणि याचं कारण म्हणजे पितृदोष पण असू शकतो. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असू शकते किंवा नजरदोष असू शकतो घराला झालेला किंवा घरातील सदस्यांना झालेला. विवाद होणे हे देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असल्याचंच एक प्रकारे आपण म्हणू शकतो. तर या सगळ्यांवरती आपल्याला महाशिवरात्री दिवशी हा उपाय करायचा आहे. घरामध्ये जर आर्थिक स्थिती चांगली नसेल, खूप असे तुम्हाला त्रास होत असतील, आर्थिक व्यवहार तोट्यामध्ये जात असतील किंवा कुठलाच आर्थिक लाभ होत नसेल, व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, नोकरीमध्ये त्रास होत असेल तर अवश्य तुम्ही हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आपण बघूया. तर तुम्हाला या उपायासाठी लागणार आहेत काळे तीळ. यासाठी तुम्ही असे काळे तीळ जे आहेत ते आणून ठेवायचे आहेत. किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला हे काळे तीळ मिळून जातील किंवा पूजा साहित्याच्या दुकानामध्ये देखील हे तीळ जे आहेत काळे तीळ ते मिळतात. तर अवश्य तुम्ही महाशिवरात्रीच्या आधीच हे काळे तीळ आणून ठेवा, म्हणजे महाशिवरात्री दिवशी तुम्हाला हा उपाय अगदी सहजपणे करता येईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, असे काळे तीळ घ्यायचे आहेत. तर चिमटीने तुम्हाला 7 चिमट काळे तीळ घ्यायचे आहेत. ते तुम्हाला उजव्या हातामध्ये 7 चिमट काळे तीळ घ्यायचे आहेत आणि घरातील प्रत्येक सदस्यावरून तुम्हाला हे डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवायचे आहेत. स्वतःवरून देखील तुम्ही हे उतरून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मुख्य दरवाजा जो असतो तुमचा त्यावरून देखील तुम्हाला हे 7 वेळा उतरवायचे आहेत. आणि आमच्या घराला लागलेली काही नजर असेल, बाधा असेल, वाईट शक्ती असतील घरामध्ये, त्या सर्व निघून जाऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला थोडासा कापूर घ्यायचा आहे.
आणि कापूर पेटवून त्यामध्ये हे 7 चिमूट जे तीळ घेतलेले आहेत आपण, काळे तीळ, आणि जे आपण उतरून घेतलेले आहेत घरातील सर्व सदस्यांवरून आणि आपल्या मुख्य दरवाजावरून, ते त्या पेटत्या कापरामध्ये टाकायचे आहेत. जेवढे तीळ जळत आहेत तेवढे जळू द्यात आणि घराच्या बाहेरच तुम्हाला अशा पद्धतीने हे कापूर पेटवून त्यामध्ये तीळ टाकायचे आहे आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हात जोडून तुम्हाला जप करायचा आहे. महादेवांना प्रार्थना करायची आहे. जे काय तुमची अडचण असेल ती बोलून दाखवायची आहे आणि लवकरात लवकर आमच्या या अडचणीपासून सुटका करा आणि आमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा प्रवेश करू द्यात. तुमचा आशीर्वाद आमच्यावर नेहमी राहू द्यात, सर्व सदस्यांवरती, मुलाबाळांवरती आशीर्वाद राहू द्यात असे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि जेवढं जळता आहेत काळे तीळ तेवढे जळू द्या. आणि त्यानंतर ही जी राख आहे ती तुम्हाला घराच्या दक्षिण दिशेला फेकून द्यायची आहे. ती तुम्हाला पुन्हा घरात आणायची नाही. म्हणजे सर्व सदस्यांवरून आधी तुम्हाला हे काळे तीळ उतरून घ्यायचे आहेत, त्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराकडे जाऊन उतरवायचं. म्हणजे सगळ्यात शेवटी तुम्हाला मुख्य दारावरून हे तीळ जे आहेत ते 7 वेळा उतरवायचे आहेत. बाहेर आधीच तुम्हाला कापूर ठेवायचा आहे एखाद्या भांड्यामध्ये, वाटीमध्ये, आणि त्यानंतर हे तीळ त्यामध्ये टाकून तिथेच घराबाहेर बसून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप तुम्हाला करायचा आहे आणि ते घराच्या बाहेर तुम्हाला दक्षिण दिशेला नेऊन फेकून द्यायचे आहेत. हा तुम्हाला उपाय महाशिवरात्रीच्या संध्याकाळी 6 वाजल्यापासून तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. स्त्री पुरुष कोणीही घरातलं हा उपाय करू शकतं. तर अवश्य हा उपाय तुम्ही करा. याने घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते. शिवाय घरामध्ये काही अडचणी, संकटे येणार असतील घरावर तर ती देखील दूर होतात आणि आपल्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होते. त्याचबरोबर आता दुसरा उपाय बघूया. यासाठी आपल्याला दही आणि भात घ्यायचा आहे. महाशिवरात्री दिवशी तुम्हाला असा भात तयार करायचा आहे. ताजा भात तुम्ही थोडासा लावून घ्यायचा आहे. भातामध्ये मीठ न टाकता हा भात तयार करून घ्या. त्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. दही शक्यतो आंबट घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने भातामध्ये दही कालवून घ्यायचं आहे. आणि या दही भाताने आपल्याला घरातील समजा एखाद्या सदस्याला खूप त्रास होतोय, आजारपण वाढलेला आहे, एखादा सदस्य सतत आजारी पडत आहे किंवा घरामध्ये वादविवाद कलह आहेत, तर तुम्ही काय करायचं आहे, असा हा दही भात घ्यायचा आहे आणि घरातील सर्व सदस्यांवरून तो उतरवायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील हा दही भात उतरवायचा आहे. हा दही भात तुम्हाला 3 वेळा उतरवायचा आहे आणि प्रत्येक सदस्यावरून डोक्यापासून पायापर्यंत पण तुम्हाला हा 3 वेळा उतरवायचा आहे आणि नंतर मुख्य प्रवेशद्वारावरून पण तुम्हाला हा दही भात 3 वेळा उतरून घ्यायचा आहे. घरातील इडापिडा, संकटे, अडचणी सर्व निघून जाऊ देत.
तुम्हाला अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हा जो दही भात आहे तो तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर न्यायचा आहे आणि थोडासा घराच्या बाहेर नेऊन तुम्हाला तो तिथे ठेवायचा आहे. तुम्ही हा दही भात केळीच्या पानावरती घेऊ शकता किंवा मग एखादी जर डिश असेल जी तुम्ही वापरणार नसाल तर त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता किंवा एखादा पेपर घेऊ शकता आणि त्यावरती दही भात ठेवून तो तुम्ही घरातील सदस्यांवरून मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला हा दही भात नेऊन थोडासा लांब तुमच्या घरापासून ठेवायचा आहे. घराच्या दक्षिणेला तुम्हाला तो न्यायचा आहे आणि तिथे ठेवून यायचं आहे. आणि तो दहीभात तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला वळून मागे बघायचं नाही. जे कोणी पशु पक्षी तो भात खातील तो खाऊ द्यायचा आहे, मागे वळून बघायचं नाही. घरामध्ये आत शिरत असताना तुम्हाला पायावरती पाणी घ्यायचं आहे, नंतरच घरामध्ये शिरायचं आहे. तर असा एक उपाय तुम्हाला महाशिवरात्री दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही दुपारी 12 वाजता करायचा आहे, दही भाताचा उपाय. आता समजा बघा घराच्या जवळ तुम्ही म्हणजे अशी जागा नसेल, तुम्ही जाऊ शकत नसाल बाहेर हा उतारा टाकण्यासाठी, तर काय करायचं आहे, फक्त तुम्ही भात आणि दही घ्या शिजवलेला, एखाद्या डिशमध्ये तो घ्या किंवा केळीच्या पानावरती ठेवा आणि तुमचं टेरेस जे असतं तर त्या टेरेसवरती तुम्ही हा दही भात ठेवून या किंवा अंगण असेल तर अंगणामध्ये ते तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून हा जो दही भात आहे टेरेसवर ठेवलेला किंवा अंगणात ठेवलेला तर तो कावळे किंवा मग जे काही पशुपक्षी आहे ते खातील, अशा पद्धतीने तुम्ही तो ठेवू शकता. आणि जरी तुम्ही दही भाताचा उतारा बनवून तो सर्वांवरून उतरवून मुख्य दारावरून उतरवून जरी तुम्ही तो ठेवून आलेला असाल तरी देखील काय करायचं आहे, अजून थोडासा दही भात जो आहे, जो भात शिजवलेला आहे आपण तो एखाद्या डिशमध्ये घ्या, केळीच्या पानावरती घ्या किंवा पेपरवरती घ्या आणि भातामध्ये दही मिक्स करून असा दही भात तुमच्या टेरेसवर पण तुम्ही ठेवा किंवा अंगणात ठेवू शकता तुम्ही. म्हणजे जे कावळे आहेत तर त्या कावळ्यांनी हा दही भात खातील अशा पद्धतीने तुम्हाला तो दही भात ठेवायचा आहे. तर अवश्य तुम्ही हा उपाय जो आहे तो दुपारी 12 वाजता करायचा आहे. असा हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये जर काही पितृदोष असतील, पितृदोष जर घरामध्ये असेल तर आपल्याला कुठल्याच कामामध्ये यश मिळत नाही किंवा आपल्या मुलांच्या कामामध्ये त्यांना कुठल्याच यश मिळत नाही, मुलांची लग्न ठरत नाहीत किंवा घरामध्ये काहीतरी अडचणी समस्या निर्माण होतात, कोणतं शुभ कार्य घडत नाही, अशा प्रकारच्या अनेक समस्या निर्माण होतात. जर हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी केला तर घरामध्ये कुठलाच पितृदोष, नजरदोष उरत नाही. घराला कोणाची नजर लागलेली असेल किंवा बाधा असेल कसली तर त्या देखील निघून जातात आणि आपल्या कामातल्या अनेक अडचणी दूर होतात. घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि नकारात्मक ऊर्जा जी बसलेली असते ती निघून जाते. त्यामुळे अवश्य तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी दुपारी 12 वाजता हा दह्याचा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला लक्षात आला असेल कसा करायचा, पुन्हा एकदा मी सांगते. तर दही भात तुम्हाला तयार करायचा आहे आणि थोडासा दही भात जो आहे तो तुम्हाला टेरेसवरती तुमच्या ठेवायचा आहे दुपारी 12 वाजता. आणि जो दुसरा भाग आहे दही भाताचा तो घरातील प्रत्येक सदस्यावरून उतरवायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून 3 वेळा उतरवायचा आहे आणि घराच्या दक्षिणेला थोडंसं लांब जाऊन हा दही भात ठेवून यायचा आहे. मागे वळून न बघता आपल्या घराकडे यायचं आहे. पशुपक्ष्यांना तो खाऊ द्यायचा आहे आणि घरात येताना पाय धुवून यायचे आहेत. हा एक उपाय तुम्हाला दुपारी 12 वाजता करायचा आहे किंवा दुपारी 12 ते 2 मध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जो मी आधीचा उपाय सांगितलेला तो म्हणजे काळ्या तिळांचा. तुम्हाला काळे तीळ घ्यायचे 7 चिमूट आणि अशा पद्धतीने 7 वेळा प्रत्येक घरातील सदस्यावरून उतरवायचे आहेत, मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवायचं आहे आणि घराबाहेरच कापूर ठेवून कापरामध्ये तुम्हाला हे उतरून घेतलेले काळे तीळ त्या जळत्या कापरामध्ये टाकायचे आणि घराच्या दक्षिणेला ते फेकून द्यायचे आहेत. घरामध्ये हे तीळ आणायचे नाहीत. अवश्य हे उपाय महाशिवरात्रीला सर्वांनी करा. तिळाचा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 ते 12 मध्ये करू शकता तुम्ही, रात्री 12पर्यंत. आणि दह्याचा जो दही भाताचा उपाय जो आहे तो दुपारी 12 ते 2 मध्ये तुम्ही करू शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय कळेल, सर्वांना या उपायाचा फायदा होईल आणि नक्कीच त्यांचे देखील अडचणी समस्या दूर होतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.